नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पौष्टिक असे शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य.
हे शेंगदाणे एक वाटी आहे, साधारण पाव किलो आहे. गूळ घेतला तेवढाच, पाव किलो गूळ, पाव किलो शेंगदाणे ह्या हिशोबाने. मी गूळ असा खडा होता तो चेचलेला आहे, चेचून मग असं झाला. गावरान गूळ आहे, पौष्टिक आहे सगळं. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे, आता शेंगदाणे भाजलेलं आहे, त्याचे फक्त साल काढायचे. साल काढायची पद्धत बघा माझ्याकडे अशी आहे.
हा असा का
आता मी हे साल काढायसाठी हा कपडा हातरला आपला, रुमाल आहे माझा किचनचा, तर त्याच्यावर शेंगदाणे टाकते मी आणि साल पटकन निघते, अशी चोळत नाही राहायचं. हे असं करते मी, हे असं करायचं. हे बघा, दोन मिनिटात निघाले. आता पाकडून घेते मी.
बघा, आपल्या शेंगदाण्यांची जी साल आहे ती निघालेली आहे बघा अशा प्रकारे. ही खूप सोपी पद्धत आहे एकदम.
आता ह्याला हां, आता हे बघा,
एका ताटामध्ये ट्रान्सफर करायचे.
एका सेकंदमध्ये झालं काम. आता मी याला पाकडून घेते. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकते मी, टाकते मी बारीक केलं जरा, गूळ टाकते, बारीक झालं हे चांगलं बऱ्यापैकी.
हम्म.
आता आपण हे काढून घेऊ ताटामध्ये एका. आता याचे आपण लाडू बनवायला घेऊया, त्याला चांगलं मळून घेऊया. आता मी याचे लाडू बनवते. हे असे सगळे लाडू बनवून घ्यायचे.